सदस्य रोशन भगत या दोघांच्या सहकार्याने आज दिवा मंडळामध्ये आधार कार्ड शिबिर, रेशन कार्ड शिबिर, आयुष्यमान कार्ड शिबिर या शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि सकाळपासून आपण बघताय की सकाळी दहा वाजल्यापासून आता जवळजवळ दोन वाजले, प्रचंड प्रतिसाद दिव्यामधल्या नागरिकांनी या शिबिराला दिलेला आहे. आणि गेले अनेक वर्ष हे दोघंही या ठिकाणी अनेक चांगले उपक्रम करत असतात. नागरिकांच्या दिवा भागामधली जवळजवळ लोकसंख्या दोन ते अडीच लाखाच्या घरात गेलेली आहे आणि नागरिकांच्या प्रचंड समस्या आहेत. आज रेशन कार्ड काढायला जरी गेलो आपण रेशनिंग ऑफिसला तर त्या ठिकाणी महिना महिनाभर लागतोय, परंतु या ठिकाणी एक रेशन जे प्रशासनामधले अधिकारी आले त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण नागरिकांना रेशन कार्डच्या बाबतीत अनेक समस्या आहेत. कोणाला नाव वाढवायचं असतं, कोणाला मैत झालेलं नाव कमी करायचं असतं, कोण जन्माला आलेलं बाळ त्याचं नाव ॲड करायचं असतं आणि त्यामुळे अनेक समस्या असतात रेशन कार्डच्या बाबतीत. आणि त्यांच्या समस्या या ठिकाणी कमी वेळात सोडवण्याचं काम या ठिकाणी सपना भगत आणि रोशन भगत यांनी केलं आहे. त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. दुसरा, दिवा भागामध्ये अनेक समस्या आहेत आणि या समस्या मांडण्याचं काम दिवा भारतीय जनता पार्टी दिवा मंडळातर्फे या ठिकाणी सचिन भोईर असतील, गणेश भगत असतील, अनेक पदाधिकारी, दिलीप भोईर असतील, अनेक पदाधिकारी या ठिकाणी दिवावासियांच्या अनेक समस्या या ठिकाणी प्रशासनासमोर मांडतायत. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी हा नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्याचं काम दिवा भागात करत असतो. आणि त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज मी दिवा भागामध्ये भेट देण्यासाठी आलो आहे. हे शिबिर यशस्वी केल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन.
दिवा मंडळातील महिला आघाडी अध्यक्षा सपना भगत आणि रोशन भगत यांनी दिवावासींसाठी आधार कार्ड, आयुष्यमान भारत का आयुष्यमान भारतचं कार्ड देण्याचा उपक्रम राबवला आहे. आपण पाहताय असंख्य मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. म्हणजे खरं दिवातील लोकांच्या गरजेचे प्रश्न, त्यांना काय क गरज आहे याची जाणीव असणाऱ्या व्यक्तीने हा ह्या काम करताय. आज आपण पाहताय दिव्यामधील एक आठ दहा वर्ष हे दोघं माध्यमातून दिवावासियांसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात काम करतायत. अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून म्हणजे रेशन कार्डपासून तर ते आधार कार्ड, आयुष्यमान भारत भारत कार्डपर्यंत हे काही कामं करतायत. अशीच ही भारतीय जनता पार्टीची ही तळागाळापर्यंत काम करण्याची पद्धत यांच्यामध्ये आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की असंच तुम्ही साथ द्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सपना भगत आणि रोशन भगत हे तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमचे सर्व समस्या निराकरण करतील.
आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने दिवा शहरामध्ये रेशन कार्ड, आधार कार्ड आणि आयुष्यमान कार्ड, स्मार्ट कार्ड या एक दिवसीय शिबिराचे आयोजन केलेले आहे. आज आतापर्यंत ज्या आपल्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या ज्या योजना येतात त्या योजनांना जे काही डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्सची कुठेतरी कमतरता होते.
अनिकेत पटवा,
ही बाब लक्षात घेऊन आज आपण नागरिकांसाठी रेशन कार्ड, रेशन कार्डच्या माध्यमातून आपण नवीन रेशन कार्ड, त्याचबरोबर रेशन कार्डवर नाव चढवणे, ॲड्रेस चेंज करणे आणि नाव कमी करणे, त्याचबरोबर आधार कार्ड लिंक करणे, आधार कार्ड अपडेट करून देणे आणि आयुष्यमान स्मार्ट कार्ड हे आज आपण या मेळाव्याच्या माध्यमातून आपण लोकांना पोहोचवत आहोत.
प्रिन्स पटवा. भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा कार्यकारी सदस्य रेश्मा पवार यांचं इथे आगमन झालेलं आहे.
आज बऱ्याचशा नागरिकांची मागणी होती की रेशन कार्ड आणि आधार कार्डचा शिबिर लावा.
नगरसेवक त्यांचं सहर्ष स्वागत. कल्पना कल्पना आहेत का?
ही बाब लक्षात घेऊन आज आपण दिव्यातील नागरिकांसाठी इथे मोफत आरोग्य मोफत रेशन कार्ड शिबिर आणि आयुष्यमान शिबिर शिबिराचे आयोजन केलेले आहे.
कल्पना
आतापर्यंत सकाळपर्यंत सकाळपासून शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
रेवती गयाप्रसाद,
त्याआधी आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयुष्यमान कार्डचं आयोजन केलेले होते आणि त्या आयोजनाचे जे कार्ड बनवले होते त्या कार्डचे सुद्धा आज आपण येथे वाटप केलेले आहे. आज या शिबिरासाठी कल्याण ग्रामीणचे सरचिटणीस नंदूदादा परब यांनी या शिबिरासाठी भेट दिलेली आहे. आज अनेक आम्ही दिव्यातील नागरिकांसाठी बऱ्याचशा योजना राबवत आहोत आणि या यापुढे सुद्धा नागरिकांसाठी अशाच कल्याणकारी योजना राबवणार आहोत.
शोभा त्रिवेदी गयाप्रसाद. मी मामींना विनंती करतोय, मामींना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते यायचं आहे.
धन्यवाद.